माजी विद्यार्थ्यांच्या आयोजनातून रामचंद्र शेंबोले गुरुजी यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात साजरा. नांदेड शहरातील शिवाजीनगर भागातील हॉटेल अतिथी येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी माजी विद्यार्थी यांच्या आयोजनातून रामचंद्र शेंबोले यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः रामचंद्र शेंबोले गुरुजी यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित आजी माजी विद्यार्थ्यांनी गुरुवर्य श्री रामचंद्र शेंबोले गुरुजी यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांनी यावेळी शालेय जीवनातील विविध घटना घडामोडींना यावेळी उजाळा दिला. गुरुवर्य रामचंद्र शेंबोले यांचे आमच्या आयुष्यात खूप मोठे योगदान असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. आमच्याकडे ट्युशनसाठी देखील पैसे नसायचे, तरी देखील सरांनी आम्हाला शालेय जीवनामध्ये कधीही ट्युशन फीची मागणी केली नाही. तसेच त्यांनी आम्हाला इंग्रजी या विषयाचे दिलेले धडे आमच्या आयुष्यामध्ये लाखमोलाचे उपयोगी ठरत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे वातावरण हे भारावून गेले होते. तब्बल 23 वर्ष विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करणारे रामचंद्र शेंबोले गुरुजी हे दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त सहाय्यक अधीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाले. आजी माजी विद्यार्थ्यांनी गुरुवर्य रामचंद्र शेंबोले यांना सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. माजी विद्यार्थ्यांनी माझा जो सेवापूर्ती गौरव सोहळा साजरा केला तो एक माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असल्याचे रामचंद्र शेंबोले यांनी यावेळी सांगितले.
या ठिकाणी मी जे ज्ञानदानाचं काम केलं, एकूण 23 वर्ष विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचं काम केलं. माझे विद्यार्थी हे घडवण्यासाठी माझ्या मनामध्ये खूप काही असं माझं स्वप्न होतं की विद्यार्थ्यांना संस्कार करावेत. मुलं ही निष्पाप असतात आणि कमी वयामध्ये ते घडत असतात. त्यांच्या आईवडिलांनी माझ्या हवाली विद्यार्थी केले, पूर्ण मला अधिकार दिले. त्याप्रमाणे मी विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी प्रयत्न करून विद्यार्थ्यांना अत्यंत बारकाईनं इंग्रजी या विषयाचा अभ्यास कसा करायचा, आकलन कसं करायचं, श्रवण कसं करायचं, सिंहावलोकन कसं करायचं हे समजून सांगितलं आणि मुलांमध्ये खूप काही शिकण्याचं चैतन्य निर्माण झालं आणि मनोमनी विद्यार्थी खूप काही कष्ट करून, पूर्ण अभ्यास करून खूप चैतन्यमय असं वातावरण विद्यार्थ्यांनी तयार केलं आणि स्वतः खूप काही परिपूर्ण होऊन विद्यार्थी शिकत होते. सेवानिवृत्तीनंतर मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगर एक स्थापित केलं आहे.
ते नगर रचनेच्या टीपीच्या नियोजनानुसार आहे. त्याच्यामध्ये काही यापूर्वी रो हाऊसेसचं काम झालं आहे, आता काही बंगलोचं काम सुरू आहे. यानंतर मी माझ्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी डेव्हलप करावं, मुलांना त्यामध्ये काही शिकवावं, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि स्वतः त्या मुलांनी लक्ष घालून नवीन काही नावीन्य निर्माण करावं आणि ज्या नगरमध्ये ज्या नावाचं नगर आहे त्या नावाला शोभेसे असं काम त्या नगरमध्ये व्हावं.
आमचे गुरुवर्य श्रम हीच प्रतिष्ठा आणि कर्म हीच देवता असे जीवनधारा मांडणारे आमचे परमपूज्य रामचंद्र शेंबोले सर यांच्या सेवापूर्तीचा आज कार्यक्रम आयोजित माजी विद्यार्थ्यांनी केला होता. यामध्ये सरांच्या शिकवणीमुळं जे आज विद्यार्थी घडलेले आहेत प्रत्येक क्षेत्रामधले, डॉक्टर असो, वकील असो, इंजिनियर असो, सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी हा आज कार्यक्रम आयोजित केला होता आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना सर्व आनंद द्विगुणित झालेला आहे.
तर आज आमचे गुरुवर्य रामचंद्रजी शेंबोले सर यांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ येथे आपली सेवा पूर्ण करून आज त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आम्ही आमच्या गावातील सर्व त्यांचे माजी विद्यार्थी, म्हणजे सरांचे कुठलीही डिग्री D.Ed किंवा B.Ed न होताही त्यांनी आमच्या गावातील सर्व विद्यार्थ्यांना इंग्लिश विषयाबद्दल त्यांनी ट्युशन घेऊन आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं जे इंग्लिशची भीती होती मनातली, ती फक्त आणि फक्त सरांमुळे दूर झालेली होती आणि त्यामुळे आज आम्ही घडलो. हे आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक कृतज्ञता भाव होता. तो भाव व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व मिळून, सर्व विद्यार्थ्यांनी मिळून सरांचा सेवापूर्ती कार्यक्रम आज इथं हॉटेल अतिथी येथे करण्यात आले. सरांच्या भावी आयुष्यासाठी आमच्या सर्व माजी विद्यार्थ्यांकडून व माझ्याकडून शुभेच्छा देऊ शकतो. धन्यवाद.